तिसरे इकडचं एक कॅरेक्टर आहे कोणाच्या तरी घरी मारा, जाऊन मार मारहाण करून आले सहसा असं आम्ही जास्ती बोलत नाही कारण भाव आणि किंमत त्यांची गरज नसते पण असे प्रकार आपल्या महाराष्ट्रात चालतात कसे आणि तुम्ही खपून घेता कसे हा सवाल तुम्हाला करायला आलो मी त्यांना त्यांची जागा दाखवणं गरजेचं आहे पण आपल्या राज्यामध्ये जे हे खोट बोलत चाललेले आहेत जे गद्दार आहेत एका बाजूला एक मंत्री आहेत जे महिला खासदारांना टीव्हीवर शिव्या देतात अठरा की एकोणीस वेळा शिवाय दिल्या परवाकडे त्यांच्या वाढदिवसामध्ये कोणातरी सांगितलं ह्याच्या ह्याच्यावर मार त्याच्या त्याच्यावर मार हे पोलीस त्याला लाठी मार हे काय हे कुठचं राज्य हे चालतं तुमच्या हिंदुत्वामध्ये आमचं तरी हिंदुत्व असं नाही आमचं हिंदुत्व एवढंच आहे स्पष्ट आहे की कोणालाही हात लागतं कामा नाही कोणाच्या केसाला इथे हात लागतं कामा नाही सगळ्यांचं संरक्षण करण्याचं आमचं हिंदुत्व आहे पण दुसरे मंत्री त्यांचे त्यांच्यावर कितीतरी आरोप झालेत महिलांनी आरोप केलेत पण दोघंही अजून मंत्री म्हणून बसलेले तिसरे इकडचं ते कॅरेक्टर आहे कोणाच्या तरी घरी जाऊन मार मारहाण करून आलेले सहसा मी गद्दारांवर जास्ती बोलत नाही कारण भाव आणि किंमत त्यांची गरज नसते पण असे प्रकार आपल्या महाराष्ट्रात चालतात कशा आणि तुम्ही खपून घेता कसे हा सवाल तुम्हाला करायला आलोय मी त्यांना त्यांची जागा दाखवणं गरजेचं आहे पोलिसांनी कारवाई करणं गरजेचं आहे मला माहिती आहे पोलिसांचे हात बांधलेले आहेत वरतून आदेश आहेत की काही करू नका त्या गद्दाराला मी सांगतोय की इथे जनतेला हात लावू नका थोड्या दिवसात आमचं सरकार येत आहे तुम्हाला दादा दाखवणार प्रत्येक जण तुम्हाला टक्क आणि टक्का दाखवणार आहे इथे कारण मला आठवतं अनेकदा जेव्हा पक्षात होते त्यांच्या घरी दोन तीन ना गेले आपल्या कार्यकर्त्यांच्या घरी जायला पाहिजे शहा पेल चांगलं आहे त्यांच्याबरोबर पूर्ण परिवारावर बसलेलं आहे पण दुःख या गोष्टीचं होतं ना त्यांच्यासाठी काय काय केलं आपण उद्दू साहेबांनी काय काय केलं जेव्हा मी रंकाळ्यासाठी ते फंड दिला इथे दुसरे जे खासदार आहेत उद्या मी हातकणंगले चाललो तिथे देखील बोट दाखवलं तिथे फंड दिलेलं ह्या तलावला फंड दिला हे पाहिजे दिलं ते दिलं दिलं आता काय कुठे जाणार तो मी खासदार असतील इकडची खासदार असतील इथे इकडचे गद्दार असतील माझा हाच प्रश्न की काय कमी केलं होतं आम्ही उद्धव साहेबांनी काय कमी दिलं होतं ह्या पक्षाने तुम्हाला काय दिलं हो कमी या सगळ्यांनी कोणी प्रचार केला नाही असं नव्हतं तुम्ही सगळ्यांनी मतं दिली अशी होती मग एवढी काय मस्ती आली तुमच्या की तुम्ही कोणाच्या तरी घरात जाऊन मारहाण करता मस्ती ही मस्ती कुठून आलेली आहे हे चालणार नाही एवढी हिंमत असेल ना जा पाकिस्तानमध्ये जाऊन असं काहीतरी मारहाण करून दाखवा किंवा मस्ती दाखवा कशाला उगाच दाखवतो तुम्ही आमच्या हिंदुस्थानावर भारतावर असं नागरिकांवर नुसतं तुमची सत्ता सगळं काही आहे थोड्या दिवसाचा खेळ आहे तुम्हाला सांगतो मी हे शहर माझं आवडतं शहर आहे कोल्हापूर माझं आवडतं शहर आहे आणि ह्या शिवाजी पेठेत तुम्हाला मी शब्द देतोय की येणारं सरकार आपलंच आहे पण ह्या शहराचं कोणी काही बिघडू देणार नाही मी तुमच्या सोबत इथे उभा राहीन कांदाला कांदा लावून